सर्वप्रथम मी ही जी नाटिका मी बसवलेली आहे पथनाट्य, ते थोडक्यात माहिती अशी की हल्ली तुम्ही बघताय की हुंडाबळीबद्दल खूप साऱ्या काही चर्चा चालू आहे. कोकणामध्ये हुंड्याचा प्रकार नाहीच आहे, तरीसुद्धा ह्याचं लोन आपल्याला येऊ नये आणि जर कोण घेणार असेल वस्तुरूपानं वगैरे तर त्याला थोडंसं हे व्हावं म्हणून आमच्या मुलांनी काहीतरी पथनाट्य बसवलं आहे. तर साहेब त्यांना तुम्ही हे बघावं, काही बाकी सर्व ग्रामस्थ आहे, महिलांनी बघावं आणि आम्हाला थोडं प्रोत्साहन द्यावं यासाठी मी विनंती करतो.
Hello hello
हो, राहू दे,
hello. युगा युगाची गुलामी चाल,
युगायुगाची गुलामी चाल,
सांभाळीते चुलनी मुलं,
सांभाळीते चुलनी मुलं.
युगा युगाची गुलामी चाल,
युगायुगाची गुलामी चाल,
सांभाळीते चुलनी मुलं,
सांभाळीते चुलनी मुलं.
दास्याचा तुरुंग फोडिते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते,
स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते.
गायानु बायानु कोण्या मानून,
बायानु बायानु कोण्या म्हणून,
बंधन घातली पोथी लिहून,
बंधन घातली पोथी लिहून.
बायांची अक्कल म्हणे गहाण,
बायांची अक्कल म्हणे गहाण,
पुरुषी धाकात सदा राहण,
पुरुषी धाकात सदा राहण.
हुंड्याची होळी मी करीते, अहो हुंड्याची होळी मी करीते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते,
स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते.
बालपणामंदी बापाचं नाव,
बालपणामंदी बापाचं नाव,
लगीन झाल्यावर पती हा देव,
लगीन झाल्यावर पती हा देव.
म्हातारपणामंदी पोरांना भ्याव,
म्हातारपणामंदी पोरांना भ्याव.
असा जीवनी सेवा हा भाव,
असा जीवनी सेवा हा भाव.
बदलाया बंड मी करीते, स्त्री
दास्याचा तुरुंग फोडिते,
स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते,
स्त्री दास्याचा तुरुंग फोडिते.
हो.
आता महिलांवर होणारे हिंसाचार, कौटुंबिक हिंसाचार आणि हुंडा यावरती आपण एक छोटीशी नाटिका सादर करीत आहोत.
नमस्कार, मी शीतल धनावडे. मी आहे आज नवऱ्या मुलीच्या भूमिकेमध्ये.
नमस्कार, मी पवन मोरे, मी आहे नवऱ्या मुलाच्या भूमिकेत.
नमस्कार, मी आहे निकिता कांबळे, मी सासूच्या भूमिकेमध्ये.
नमस्कार, मी जनार्दन सावंत, मी आहे सासऱ्याच्या भूमिकेत.
नमस्कार, मी कोमल सोलीम, नणंदेच्या भूमिकेत.
नमस्कार, मी अश्विनी मोरे, आज नवरीच्या आईच्या भूमिकेत.
नमस्कार, मी पूर्वा सावंत, सामाजिक कार्यकर्तीच्या भूमिकेत.
आई आई, हवं आज माझा रिझल्ट लागलाय.
अरे वा, किती टक्के मिळाले?
आई, मी कॉलेजमध्ये पहिली आले आज.
अरे वा, छानच. पण आता काय माहितीये का, आपल्याकडे पाहुणे येणार आहेत, लवकर आवर बरं.
आई, कशासाठी पाहुणे?
अगं आता शिक्षण खूप झालं तुझं, आता आपल्याला लग्नाची बघायला नको का? त्याच्यासाठीच तुला बघायला पाहुणे येणार आहे.
आई, पण माझं शिक्षण आत्ताच झालं, मला करिअर करायचंय माझं.
सगळं करिअर होत राहील ग पुढे. आधी महत्वाचं आहे म्हणजे सोयरीक जुळणं. लोक येत आहेत, पटकन आवर बरं तुझं. आता चहा पाण्याचा कार्यक्रम होईल. या या या, तुमचीच वाट बघत होतो.
नमस्कार. नमस्कार.
या बसा ना.
हो.
पुढे उलट राहायला तुम्ही.
बोला.
या बसा. काय व्यवस्थित झाला प्रवास?
हो.
शीतल, चहा घेऊन ये बरं, पाहुणे आलेत. आमची ही शीतल बर का, खूप छान सुगरण आहे. सगळं जेवण, सगळं घरातली कामं सगळी करते.
कांदा पोहे छान झाले.
तिनेच केलेत ते.
हा आमचा मुलगा पवन, हा इंजिनियर आहे आणि चांगल्या कंपनीमध्ये जॉबला सुद्धा आहे.
हा हा, अरे वा, बर बर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मुलगी आम्ही बघितली, आम्हाला मुलगी पसंत आहे, पण तुमच्या मुलीला विचारता का आमचा मुलगा पसंत आहे का?
आमची शीतल काय आमच्या शब्दापलीकडे नाही, पण तुमच्या मुलाला तर विचारा.
पवन, मुलगी आवडली का तुला?
हो आई, आवडली. तू म्हणशील तसं आहे.
चालेल, ठीक आहे. आता आपण मुला मुलींची पसंती झाली आहे. आपण आता देवाणघेवाण आणि ह्याचं बघूया का मानपानाचं?
चालेल चालेल चालेल, सांगा तुम्ही जसं म्हणाल तसं करू आपण.
चालेल, मी आता जरा स्पष्टच बोलते. मला नवऱ्या मुलाच्या लग्नामध्ये नवऱ्याला 1 तोळ्याची अंगठी, 2 तोळ्याचे चैन, त्याला कामावर जायला गाडी पाहिजे आणि मानपान तर चांगलाच झाला पाहिजे आणि वरती दोन्ही लग्नाचा खर्च तुम्ही उचलायचा आहे.
अहो ताई, असं का करता हो? मी आधी एकतर विधवा, माझी एकुलती एक मुलगी, तिला शिक्षण दिलं, घरातला सगळा खर्च मीच करते हो. काहीतरी बघा. अहो ह्यांची पसंती झाली तर आपण हे जुळवायचं बघूया ना.
अहो काकी, काय करताय काय तुम्ही? तिचा रिझल्ट लागला म्हणून मी पेढ्याचा बॉक्स घेऊन आले. असं काय करताय? काय ग शीतल?
पूर्वा, अगं मला काहीच माहीत नव्हतं. मी आले घरी आणि आईने मला सांगितलं चहा पाणीचा कार्यक्रम आहे. मी आले इथे उभी राहिलेले.
अगं पूर्वा, आता लग्नाचं बघायला नको का? शिक्षण तर दिलं मी तिला, मग लग्नाची जुळवाजुळव करायला नको का मला?
आता ही कोण मध्ये बोलणार? मोठ्याने बोलतात तर छोट्याने बोलू नये मध्ये. तुझं काय काम आहे?
अहो काकी, मी लहान आहे, मला मान्य आहे, पण मी सामाजिक कार्यकर्ती सुद्धा आहे आणि शीतल माझी मेन मैत्रीण आहे म्हणून मी तिच्यासाठी आले. हे तुम्ही देणं घेणं जे काय चाललंय ना तुमचं, ह्याला हुंडा म्हणतात.
अगं आई, त्या सामाजिक कार्यकर्त्या बोलतात ते बरोबरच आहे. उद्या माझं लग्न होईल तेव्हा मानपान आणि हे सगळं करावंच लागणार आहे, तेव्हा करणार का तुम्ही?
तू बस ग. तू गप्प बस ग, तुला काहीच कळत नाही त्यातलं, तू गप्प बस.
अगं आई, हे बरोबर आहे का? हे योग्य वाटते का तुला?
आमच्या मंडळी बोलतील ते सगळं बरोबर आहे. मंडळी बोलतील ते बरोबर आहे.
नाही, मला असं वाटतंय आपण एकदा मुलं म्हणतायत तर विचार करूया का ताई?
अहो काकी, विचार कसला करताय? ह्या जे देणं घेणं म्हणतायत ना त्याला हुंडा म्हणतात. हुंडा देणं आणि घेणं दोन्ही कायद्याने चूक आहे. त्यांना शिक्षा होऊ शकते, कारावास होऊ शकतो, दंड पण होऊ शकतो.
मला काहीच ऐकायचं नाही. आमच्याकडे रीतिरिवाज आहे त्याप्रमाणेच होणार. मी सुद्धा माझ्या माहेरातून मी येताना सोनंच घेऊन आले होते.
तुम्ही ज्याला रीतिरिवाज म्हणताय ना त्यालाच हुंडा म्हणतात. 1961 साली हुंडा प्रतिबंध कायदा आला आहे आणि तुम्हाला माहिती आहे का, हुंडा प्रतिबंध कायद्यानुसार 1961 सालापासून आपण हुंडा देणं घेणं दोन्ही चुकीचं आहे. महिलांसाठी वेगवेगळ्या योजना सुरू झालेल्या आहेत. महिलांसाठी स्वतः येऊन मत मांडू शकतील अशी केंद्र सुरू झालेले आहेत. जिल्ह्याच्या ठिकाणी असतील, तालुक्याच्या ठिकाणी असतील, समुपदेशन केंद्र सुरू झालेली आहेत. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे केंद्र सुरू झालेली आहेत. सखी वन स्टॉप सेंटर आहे. याशिवाय 112 हे महिला पोलीस हेल्पलाईन नंबर आहे. 181 हा महिला हेल्पलाईन नंबर आहे. ह्याचा सुद्धा आपण आपल्या मतं मांडण्यासाठी, आपल्याकडे जर काही चुकीचं घडत असेल तर त्याच्यासाठी दाद मागण्यासाठी म्हणून आपण हे वापर करू शकतो.
आई, पूर्वा म्हणते ते बरोबर आहे.
बरोबर आहे.
यांना सून नको, यांना फक्त आणि फक्त पैसा पाहिजे. मला या घरामध्ये लग्न करून नाही जायचं.
असं कसं लगेच नाही ग, लोक आपल्या दारात आलेले, असं कसं म्हणून चालेल ताई?
थांबा थांबा, तुम्ही कार्यकर्ते बोलतायत ना ते बरोबर आहे की आम्हाला काही हुंडावर ह्याचे रीतिरिवाज आपण बंद करूया आणि फक्त तुमच्या मुलीला पाटावर बसवा, नारळ ठेवून आम्ही तयार आहोत लग्नाला.
आई, तरी पण मला नाही लग्न करायचं. माझं तर एवढं शिक्षण झालंय तर मला थोडं करिअर पण करायचं. मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहीन आणि नंतरच लग्न करेन.
बरं ऐका ताई, माझी एक विनंती आहे तुम्हाला. मुलगी बोलते ते पण बरोबर आहे. तुम्ही आता सगळ्या गोष्टीला तयार झालात, ही पण चांगलीच गोष्ट आहे. पण आपण एक काम करूया, हे सगळं थोडे काही वर्षानं करूया. जर मुलं मुली तयार असतील, त्यांचं स्वतःचं करिअर होत असेल तर ते करू देत ना, आणि त्याच्यानंतर आपण लग्नाचा विचार करूया. चालेल का?
हो चालेल.
धन्यवाद. या.
कंबर खचून उठा ग, हुंडा जो मागेल धरून त्याला कुटा ग.
नवतरुणीनो कंबर कसूनी उठा ग, हुंडा जो मागेल धरून त्याला कुठा ग.
सुजबूत मोटार गाडी मागेल कोणी राहायला माडी.
मागेल कोणी राहायला माडी, मागेल कोणी राहायला माडी.
काळा असो की कोणी गोरसा असो ग, हुंडा जो मागेल धरुनी त्याला कुटा ग.
तरुणीनो कंबर कसूनी उठा ग, हुंडा जो मागेल धरुणी त्याला कुटा ग.
करेल कोणी लाखाची बात, नंतर पोरीचा करेल घात.
नंतर पोरीचा करेल घात, नंतर पोरीचा करेल घात.
गरीब बापाचा अवसर पाणी वता ग, हुंडा जो मागेल धरुनी त्याला कुटा ग.
नवतरुणीनो कंबर कसूनी उठा ग, हुंडा जो मागेल धरुणी त्याला कुटा ग.
हुंड्यानं पडल्यात किती ग बळी, हुंड्याची बात नको ग घरी.
हुंड्याची बात नको ग घरी, हुंड्याची बात नको ग घरी.
स्त्री मुक्तीचा दाऊ त्यांना लुटा ग, हुंडा जो मागेल धरुनी त्याला कुटा ग.
नवतरुणीनो कंबर कसूनी उठा ग, हुंडा जो मागेल धरुणी त्याला कुटा ग.
देऊ नका हुंडा, घेऊ नका हुंडा, हुंड्याचा आता रिवाज मोडा.
हुंड्याचा आता रिवाज मोडा, हुंड्याचा आता रिवाज मोडा.
नाहीतर होईल जीवनाची ही लटा ग, हुंडा जो मागेल धरुनी त्याला कुटा ग.
नवतरुणीनो कंबर कसूनी उठा ग, हुंडा जो मागेल धरुणी त्याला कुटा ग. हुंडा जो मागेल धरुणी त्याला कुटा ग, हुंडा जो मागेल धरुणी त्याला कुटा ग.
नमस्कार.